नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 4529 क्विंटल. किमान दर 600 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे 150 क्विंटल. किमान दर 1300 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती राथा. आवक आहे 2661 क्विंटल. किमान दर 600 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1550 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा. आवक आहे 11364 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2350 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड. आवक आहे 830 क्विंटल. किमान दर 1050 रुपये, कमाल दर 1970 रुपये, सर्वसाधारण दर 1921 रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर. आवक आहे 679 क्विंटल. किमान दर 200 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये.